नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही विधानसभा निवडणुकीसाठी गेम चेंजर ठरली. याच योजनेमुळे महायुतीचे सरकार पुन्हा एकदा सत्तेत येण्यास मदत मिळाली आहे. दरम्यान महायुतीचे सरकार सत्तेत आल्यानंतर आता डिसेंबरच्या हप्त्याचे महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. परंतु आता ही योजना यशस्वी करून दाखवणाऱ्या अंगणवाडी सेविका दिलेला शब्द, कारण अंगणवाडी सेविकांना एक फॉर्मला पन्नास रुपये देण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. मात्र अद्यापही अंगणवाडी सेविकांना भरलेल्या अर्जाची रक्कमही त्यांच्यापर्यंत पोहोचली नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळेच आता आम्ही पण तुमच्या लाडक्या बहिणी आहोत, आम्हाला पण आम्ही केलेल्या कष्टाचा मोबदला मिळायला पाहिजे अशी मागणी याला अंगणवाडी सेविकांनी केली आहे. ही योजना सुरू झाली तेव्हापासून हा लाभार्थी महिलांना मिळणारा सहावा हप्ता आहे. मात्र लाडक्या बहिणी दोन कोटी चौतीस लाख फॉर्म भरून देणाऱ्या आणि अगदी कमी वेळ योजना यशस्वी करणाऱ्या अंगणवाडी सेविका प्रति फॉर्म पन्नास रुपये भरून देणाऱ्या अगदी कमी वेळात योजना यशस्वी करणाऱ्या अंगणवाडी सेविका मागे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.